तिसरा जो ब्लॉक आहे तो आहे पाणी व्यवस्थापन रिलेटेड, की ज्याच्यामध्ये पाण्यासाठी जे सिंचन सुविधा आहेत, तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, तसेच जे पंप आहेत, जे पाणी उपसा करण्यासाठी जे पंप आहेत, सोलार पंप असतील, इलेक्ट्रिक पंप असतील, इंजन्स असतील, याच्या संबंधित हा जो ब्लॉक आहे तो ब्लॉक आपल्याला या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. तर पाहूयात चला नक्की या ब्लॉकमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळेल, शेतकऱ्यांना नक्की याचा फायदा होईल का हे देखील पाहूयात.
टू फेजवर आणि थ्री फेजवर चालणारा,
दोन्ही पण फेजवर बटन
दोन्ही दोन फेज. हा थ्री फेजवर ऑन करायचा.
पेरणीच्या अगोदर सीड ट्रीटमेंट करायची असेल तरी
मी यांचं कार्ड घेऊन येतो.
पेरणी यंत्रांना पण पडते
नाही नाही, पेरणी तर एवढी ॲक्युरेसी येत नाही.
आणि याला टाइम जास्त जाणार कसं काय?
नाही जाणार. नाही नाही, आता तुमचं जे मका वगैरे पेरतात ना लोक, त्यांना त्या टायमिंग मध्ये तेवढ्या टायमिंग मध्येच पाहिजे.
बरं, हे फिरे नका झाले
हे येत आहे खालचं पण.